चांगली शूटिंग होता, खूप डॉक्टरांचं म्हणणं आहे. काल 4-5 वाजता गाठ शुगर होती, रात्रीची 18 वाजता काय झाली बीपी पण 80-90 असं काय तर 80-90 का 80-60 हलका चालू होता. त्यामुळं मला रात्री ऐकायला आलं नाही, परंतु 40 जणांनी माझ्या हातपाय दाबून धरले रात्री आणि मला सलाईन दिली. ते त्यांच्या मायापोटी ठीक आहे, ते करतायत ते ठीक, त्यांची माया त्यापोटी त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तुम्ही पाहिजे, आरक्षण पण पाहिजे, पण तुम्ही पण पाहिजे. तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देतात, तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला न्याय मिळेल, तुम्ही नसलात तर आम्हाला काय मिळणार. म्हणून त्यांनी मला रात्री सलाईन लावली. माझा हट्ट होता की नको, तुम्ही तुमच्या या मायापोटी मग समाजाला मिळत आलेलं मिळणार नाही. शेवटी हत्यारे आमरण उपोषण हे मराठा समाजाची शक्ती आहे, माझी शक्ती आहे, मला तिचा पूर्ण उपयोग करू द्या. तुम्ही माझं ऐका, पण माझं तुम्ही रात्री नाही ऐका, कारण सरकार जास्त आमरण उपोषणाच्या शक्तीला घाबरतं आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरतं. त्या दोन गोष्टी घाबरतं. मला करू द्या, पण नाही ऐकलं त्यांनी. तर ठीक आहे, आता त्यांनी सलाईन लावली, तर मी पण मात्र आता मीच ठरवलं काय उपयोग नाही या सलाईनवर पूर्ण राहण्याचा काय उपयोग नाही, कारण ही एक प्रकारचं जेवल्यासारखंच असतं. बेगरीपणाचं आंदोलन किंवा उपोषण किंवा काही असो मी नाही करू, त्याच्यासाठी नाही केलेलं बरं. या मतावर मी आल्यावर नाही केलेलं बरं ना. सलाईन घेतली तर पडून राहायचं 10-12 दिवस. 10-12 दिवसात तिकडं मतदारसंघाची तयारी केली, रॅल्याची तयारी केली, सरकारची खुर्ची ज्याच्या जीव आहे त्यांचा ती कशी धोक्यात येईल त्याच्यासाठी काम करेल. मग इथं पडून काय करू? माझ्या डोक्यात मग असं आलं की हे आपल्याला सलाईन लावत राहणार आहेत, आपण इथं पडत राहणार आहेत, आपण दुपारी उपोषण स्थगित करू, कारण काय उपयोग नाही असं पडून राहण्याचा, काही अर्थ नाही, त्याला काही किंमत बी नाही, त्याला मग त्याने माझ्या समाजाला न्याय बी उपोषणातून मिळणार नाही, म्हणजे असल्या याच्यातून काय मिळणार. त्यामुळं मी माझ्या मनानंच हा निर्णय घेतला मग की आपण हे स्थगित करू. आपल्या माता मावल्याच्या ज्यांना मार लागला होता, ज्या इथं मंडप सांभाळतात माता मावल्या अंतरवाली, त्यांच्या हाताने उपोषण पाणी प्यायचं आणि उपोषण स्थगित करायचं, काहीच उपयोग नाही.
बेगडीपणा मला नाही आवडत. तसं तुमचे खरं खरं बोलतोय मीडियाच्या बांधवाचं. त्या सलाईन घेऊन काही अर्थ बी नाही आणि त्याच्यातून काही सरकार बी दमछाक त्यांचे नाही होणार, त्यांची दमछाक नाही होणार. उपोषण सुरू नसतं. सलाईन लावल्यावर त्यांना माहिती आहे आता काही होत नाही शहरात. नसली सलाईन लावली त्यांना माहिती आहे कधी काय होऊ शकतं आणि महाराष्ट्र पुन्हा ढवळून निघू शकतो. त्यामुळे आपण आता मी त्या मतावर आलोय की आपण हे उपोषण स्थगित करायचे आणि पुढच्या कामाला लागायचं. आणि शंभूराजे साहेब बी मीडियातून म्हणले होते की आम्ही 2 महिन्याचा वेळ मागितला होता, तर त्यांना आपण 13 जून ते 13 जुलैपर्यंत वेळ दिला. त्यांना 1 महिन्याचा वेळच पाहिजे होता ना, असा करूनच राहणार होता वेळ. तर 13 जून ते 13 जुलैपर्यंत दिलता, 13 जुलै ते 13 ऑगस्टपर्यंत करून दाखवा म्हणा सगळं. तुमचे 2 महिने 13 ऑगस्टला पूर्ण होते, तुम्ही पूर्ण करून दाखवा. आमचं ठरलेलं मराठा आणि कुणबी एक आहे, सगळ्यांना प्रमाणपत्र द्या, ते सगळ्या मराठा द्या, तीनही गॅजेट लागू करा, रेकवारीची अंमलबजावणी करा. पण मी मात्र उपोषणावर आता ठाम त्याच्यासाठी नाही की मी आणलं होतं आकारात हे विषय आला, सरकार बी आणलं होतं, परंतु शेवटी समाजाचा बी हट्ट इतका भयानक आहे माझ्या पुढं, तर मी काहीच करू शकत नाही दादा. हे तुम्ही पाहिजेत, आरक्षण पाहिजे. तुम्ही असाल तर मराठा एकजूट राहणारे राज्यातला एकजूट टिकणार, तुम्ही नसाल तर मराठी एकजूट टिकणार नाही. म्हणजे असं मला हे करून करून त्यांनी रात्रीचा अख्खा मंडप रात्री 12-1 वाजता फुल्ल भरलेला, त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजे पाहिजे. मग मी लक्षात घेतलं जर आता हे सलाईन लागणार नाही, मी इतके आदळ आपण करून उपयोग नाही झाला माझा. रात्री काय इतका विरोध केला, मी घाण घाण बोललो, काय उपयोग नाही झाला माझा. शेवटी ते म्हणजे आम्हाला तुम्ही पाहिजे, समाजाला पाहिजे, समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता, तुम्ही असला तर 4 महिने लेट भेटेल आरक्षण, तर तुम्ही असल्यावर भेटेल, तुम्ही नसला तर भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे. त्यांनी सलाईन लावली तर मग मी ह्या ठेप्यावर आलो की सलाईन लावून इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही. म्हणजे सत्य जीव आहे, खुर्ची जीव आहे सरकारचा, त्याच्यासाठी आपण तयारी लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी. आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच मजा नाही, आपण तयारी तरी करून घेऊ. मग सभा आहेत, कार्यक्रम आहेत, मतदारसंघ निवडणं आहे, कोणाला आणायचंय, कोणाला पाडायचंय, कोण कोण मराठ्यांच्या विरोधात आमदार बोलतायत, कोण कोण खासदार बोलतायत, कोणता मंत्री बोलतोय, त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे. म्हणून मग इथं पडून न राहता 1-2 दिवस उपचार घेऊन, 2-4 दिवस काय डॉक्टर म्हणतील ते उपचार घेऊन दुपारून मी हे 12 वाजायच्या आत या आमरण उपोषण मी स्थगित करणारी समाजाच्या आग्रहाखातर. मी सलाईन लावून नाही करतो, मी करतो, पण मग मला समाजाने सांगायचं सलाईन आम्ही लावा म्हणणार नाही. बिना सलाईनचं मग मी 15 मरूस तर करायला तयार, पण सलाईन लावून करायला मी तयार नाही. तर खोटं बिगडी उपोषण मी नाही करू शकत. समाजाचं जर म्हणणं असेल तुम्ही सलाईन लावू नका, मी लगेच करायला तयार आहे. ते तसं सुरू ठेवायचं आहे. सलाईन लावून म्हणणं असेल तर मी करायला सलाईन लावून तयार नाही.